आईवडिलांचं कधीही मन दुखवू नये. त्यांच्या शिकवण, संस्कार आणि आशीर्वादामुळे आपण जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर यशस्वी ठरलो. आईबाबांच्या योगदानाची कदर करणे, त्यांचे आदर ठेवणे आणि त्यांच्या प्रेमाचे महत्त्व जाणणे ही खऱ्या अर्थाने त्यांची सेवा आहे. त्यांच्या आठवणींमध्ये आणि आशीर्वादांमध्येच आपले जीवन अधिक सुंदर आणि समृद्ध होते व आईवडिलांचं मन कधीही दुखवू नका, असे मोझरचे नवयुवक दुर्गाउत्सव मंडळाच्या वतीने कीर्तनकार बोलताना हरिभक्त परायण स्वामी येवतीकर महाराज यांनी प्रतिपादन केले. कीर्तनकार 8 वर्षाचा मुलगा असून लोकांचे हसू हसू कीर्तन चालू झाले आणि या कार्यक्रमाला गावातील हजारो लोक उपस्थित झाले.
माझं नाव स्वामी निलेश सिंगेतीकर. मी वर्ग सातवीत शिकतो. आई वडिलांनी मुलांवर संस्कार केले पाहिजे. शिक्षण तर दिलंच पाहिजे, पण संस्कार हे आवश्यक आहे. आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवनाधार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवनाकार. आईविषयी अनेक गीत आहे, अनेक कविता आहे. आईविषयी कितीही बोललं तरी कमीच आहे. एक दिवस मला एक जण म्हटला, तो म्हणे, महाराज आईविषयी तर सगळेजण सांगत असतात, आईविषयी तर सगळेच जण सांगत असतात, पण बाबाविषयी तुम्ही कीर्तनात सांगत जा, बाबाविषयी तुम्ही कीर्तनात सांगत जा. मी म्हटलं त्याला, बाबाला शब्दात मांडायला माझा बाबा एवढा छोटा नाही, बाबाला शब्दात मांडायला माझा बाबा एवढा छोटा नाही, आणि बाबाला शब्दात मांडावं एवढा मोठा मी नाही.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी निलेश वंजारी, नेर, जिल्हा यवतमाळ.
Loknayak news.